लोणार दिंडी महामार्गावरील अजिजपूर पाटीजवळ अज्ञात रेती वाहनाच्या धडकेत एका दुचाकीस्वाराचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना 14 मार्च रोजी सकाळी 7 वाजेच्या दरम्यान घडली आहे. या घटनेच्या निषेधार्थ संतप्त नातेवाईकांनी सकाळी 7 वाजेपासून तळणी लोणार रोडवरील अजिजपूर पाटीवर टायर जाळून रस्त्यावर ठिय्या मांडला होता. अखेर दुपारी 3:30 वाजे दरम्यान रस्ता सुरळीत चालू झालाय. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीचे नाव श्रीराज अय्यूब शेख, वय 35, अजिजपूर येथील रहिवासी असल्याचे समजते. या अपघातामध्ये दुचाकी क्रमांक MM 17 BC 9210चा अक्षरशः चुराडा झाला असून सदरील अपघात अवैध वाळू वाहतुकीच्या वाहनाने झाला असल्याची चर्चा परिसरातील नागरिकांमध्ये होत आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.
याचा अर्थ काय?
ते टिप्पर जवळून गेलं तर मोटरसायकल अशी अशी करायला लागली.
आम्हाला रात दिवस येणं जाणं करावं लागतं इथं गावात.
लेकरं बारा खेळतात तिथं, आजीपुरात गाड्या जातात.
बंद केलं आमच्या गावातून.
पॉईंट चालू आहे का हो साहेब?
पॉईंट चालू आहेत का? गेले पोलीस कुठं काय आहेत तिथे?
पॉईंट चालू आहेत का?
डेपो चालू आहेत आमच्या माणसं.
कोण म्हणतं पॉईंट चालू आहे?
डेपो चालू आहेत.
डेपो इकडे का आजीपुरात?
गावातून गाड्या आल्या ना आमच्या.
इथं गाड्या धरा लागली. तुम्ही काय करायला हो सर?
अहो साहेब, आमच्या गावातून गाड्या आल्या ना.
तुम्ही 6 वाजल्यापासून
अहो, ते लेडीज लागली. लेडीज दवाखान्यात जाऊ देत नाही आमच्या.
6 वाजल्यापासून
पोलीसवाले 200 रुपये घेतात, सोडून देतात मोटरसायकलवाल्या.
साहेब, ते गाडी गेली तिथं संरक्षण भेटलं त्या गाडीला.
बिना इंडिकेटरची गाडी दिसली कसे पकडतात? बिना नंबर प्लेटची एवढं मोठं वाहन जाऊन राहिलं, ते काऊन नाही दिसून राहिलं तुमच्या ट्रॅफिक?
स्पीड लिमिटच्या बाहेर आहे ते, स्पीड लिमिट तोडलेली. ते पण बोलत आहे.
कुठं काऊन नाही दिसून राहिले त्या गाड्या?
तोडलेली.
याचा अर्थ असा आहे का प्रशासन त्यात हातभार आहे त्याचा काहीतरी प्रशासन त्यात? सारे म्हणणार साहेब, इथं सारे म्हणणार आहे की प्रशासनाचा हात असल्याशिवाय. मी काय म्हणतो साहेब, ऐका ना तुम्ही, मी काय म्हणतो ते ऐका. ट्रिपल सीट तुम्ही गाडी जाऊ देत नाही, बरोबर आहे? जाती का?